दोन्ही सेमी फायनल.
100. टायमर लाव, टायमर लाव, टायमर.
झाला.
चला, सामना सुरू होतोय. मैदान क्रमांक 1. घ्या कॅप्टन रेडी. चालू सुरू. 2-6 माळी. इकडे वादळ खारीकवाडा या संघाकडून चढाई करणारा रोहित.
थर्ड रेड ना, थर्ड रेड ना, खेळ. फर्स्टच आहे. क्लिअर कर.
सेमीफायनल मध्ये एक मोठ्या फरकानं पुढे जात असताना आपण पाहतोय, कारण जो विजयी होईल तो अंतिम टप्प्यामध्ये, अंतिम सामन्यामध्ये मात्र आपला खेळ निश्चितपणे करणार आहे. तिकडे सुद्धा आपण पाहतोय Bajrang Roha Vs Bajrang Beli अशा या दोन संघातील खेळ मात्र पाहायला मिळणार आहे.
अरे लाईन वर पडला बाबा. हाय माझा तुझे.
राकेश देखील बाद होतोय. 4-1 असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी होता. आता मात्र सूरज सुयोग सालावकर अर्थात गोटू.
पुन्हा एकदा 2 गुण पांडवादेवी रायवाडी या संघाच्या बाजूने आपण पाहतोय. गुणांची मालिका मात्र वाढत असताना पांडवादेवी रायवाडी 2-14 असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी वाढत असताना आपण पाहतोय. हो,
अरे
परंतु पुन्हा एकदा एक गुण अर्थात इकडे वादळ खारीकवाडा या संघाला मात्र मिळतोय.
टाइम घ्या. वा
बेली संघ पुन्हा एकदा आपण काही गुणांनी पुढे जात असताना आपण पाहतोय.
वनबेले
सातत्यानं एक चांगली भूमिका जय बजरंग बेली संघाच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय.
केला केला. बेले.
8 point Beli. 1+2 3 point Beli. Allowed. Timer over झाले, चला. टायमर.
8-2 असं आपण तिकडे गुणफलक पाहतोय. सॉरी, 11-2. सुंदर खेळी जय बजरंग बेली संघाकडून आपण पाहतो. आता मात्र Rakesh Gaikawad, कारण एक सुंदर असं जीवदान मिळालं होतं ते जय बजरंग रोहा संघाला. कारण आपण क्वार्टर फायनलचा सामना पाहिला असेल खिडकी बरोबर, तर ह्या सामन्यामध्ये गेलेली मॅच मात्र त्या ठिकाणी आली होती. आपण राजमोरे याच्या चढाया पाहिल्या असतील आणि फायनल मध्ये दाखल झाला. इकडे मात्र 16-4, 12 गुणांची तब्बल आघाडी आपण पांडवादेवी रायवाडी या संघाकडे पाहतोय. रणजित सर किती मिनिटे? 5 मिनिटे. 12 गुणांची आघाडी पांडवादेवी रायवाडी संघाकडे.
पांडवादेवी रायवाडी, आपण मैदानातच थांबायचं आहे. केदारलाल, संकेत, मैदानाच्या बाहेर जाऊ नका, इथेच थांबा. अरे 2 मिनिटाची वेळ देते. अरे आयुष्य खूप सुंदर आहे, वेळ वाया घालू नका. अरे उद्या सकाळी कार्यक्रम आहे, जाऊ नका.
खेळाडू या ज्याचा परफॉर्मन्स चांगला झाला. 10 नंबरची सरोजित माळी.
अंतिम सामन्यामध्ये पांडवादेवी रायवाडी या संघानं मात्र धडक मारले आणि आता मात्र ह्या दोन संघांमधून कोणता संघ हा विजयास पात्र ठरतोय आणि अंतिम टप्प्यामध्ये म्हणजेच फायनल मध्ये या ठिकाणी समाविष्ट होतोय. प्रीतम या अर्थातच या ठिकाणी वादळ खारीकवाडा संघाचा खेळाडू या ठिकाणी आलेला आहे, अर्थात प्रीतम याचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येतोय. खूप खूप अभिनंदन. आणि सुंदर असा खेळ Rakesh Gaikwadच्या माध्यमातून आपण अनेक वेळेला पाहिलेला आहे. गेलेले मॅच हा पुन्हा काढणारा खेळाडू आहे, परंतु आता मात्र इथे Bajrang Roha सारखा खेळाडू आहे आणि इथे बजरंग बेली सारखा संघ आहे. 11-12 वर आलाय, 12-11. पुन्हा एकदा राज मोरे. हो, अंतिम सामना मात्र कोणत्या दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला पांडवादेवी रायवाडी हा एक महाबलाढ्य संघ मात्र आलेला आपण पाहतोय. अनेक नामांकित संघांना पराभूत करत अंतिम फेरीमध्ये मात्र दाखल झालेला आहे. इकडे मात्र कोणता संघ त्याचा प्रतिस्पर्धी म्हणून अंतिम सामन्यामध्ये येतोय हे देखील पाहण्याजोगं आहे, हे देखील पाहण्यासारखं आहे. पुन्हा एकदा राकेश,
आता काय खुर्च्या करायचे, एक मॅच आहे.
तो मात्र भूषण.
अजून देखील तेवढाच रसिक प्रेक्षक आपण प्रतिसाद पाहतोय. तशी यावेळेत एवढी मोठी गर्दी कुठे पाहायला मिळत नाहीये, परंतु एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे. या विभागातील अनेक खेळाडू, अनेक रसिक प्रेक्षक देखील आता या वेळेपर्यंत या ठिकाणी आपण थांबलेले पाहतोय. ही या कबड्डी स्पर्धेची खऱ्या अर्थानं यशस्वीता आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थांबलेला मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग. राकेश गायकवाड मात्र गुणांमागे गुण, गुणांमागे गुण या ठिकाणी टिपत असताना आपण पाहतोय. 12-12 अनेक गुणांनी पिछाडीवर असणारा संघ जवळपास 6 गुणांची पिछाडी, 8 गुणांची पिछाडी असणारा संघ आता मात्र बरोबरीत या ठिकाणी येत असताना आपण पाहतोय. ही सगळी चढाईची करामत आहे, हे एक वाखाणण्याजोगी करामत आहे. ही खऱ्या अर्थानं आपली कर्तृत्व शैली आहे. आणि पुन्हा एकदा तेवढं फेडून, तेवढं ऋण फेडून या ठिकाणी एक गुणांची वाढ मात्र या ठिकाणी आपण पाहतोय ती जय बजरंग रोहा संघाच्या खात्यामध्ये. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे शिल्लक असताना 13-12 असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो. 13 जय बजरंग रोहा आणि 12 जय बजरंग बेली अशा दोन संघांमध्ये एक दिमागदार पद्धतीनं अंतिम सामन्यामध्ये पदार्पण करणारा, प्रवेश करणारा पांडवादेवी रायवाडी या संघाचं निश्चितपणे पदार्पण अंतिम सामन्यामध्ये झालेलं आहे. आपल्या बक्षिसाच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा करायला मिळणार. चारही संघ बक्षीस पात्र होते, ज्यामध्ये आपण आता पाहिलं की थर्ड रेड पांडवादेवी रायवाडी संघ आपण तयारीत राहा. आणि पुन्हा एकदा राकेश गायकवाडनं सिद्ध केलंय. 1 2 3 4 5 6 7.
अफाट कर्तृत्व शैली, अफाट मर्दुमकी, अफाट या ठिकाणी भव्य आणि दिव्यत्वाचा साक्षात्कार चमत्कार.
दोन रेड एमटी मारले त्यांनी.
आणि दीपक गावंड यांच्याकडून राकेश गायकवाड आपल्यासाठी 200 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. जबरदस्त खेळ, 20 गुणांवर मात्र हा खेळ गेला. एका चढाईमध्ये 7 गुण. मिथुन गावंड यांच्याकडून सुद्धा 100 रुपयांचं बक्षीस, एकूण 300 रुपयांचं बक्षीस झालेलं. बोला अजून.
बाबू पाठीव, बाबू पाठीव.
रीना रजनीकांत पाटील यांच्याकडून 100 रुपये, 400 रुपये झालेत. अजून बोला. येत आहेत का? राकेश गायकवाड याच्या खेळावर बेहद खुश होऊन या ठिकाणी 400 रुपयांचं बक्षीस मात्र जमा झालेलं आहे. One man army.
इकडे बोलणार, तिकडे पॉईंट. Second time.
22-13. आता मात्र काहीसं आव्हान कठीण आहे. बजरंग खेळाची या ठिकाणी चुणूक मात्र दाखवायला सुरुवात केली, मग मात्र काहीसा पिछाडीवर जात असताना जय बजरंग बेली संघ आपण पाहतोय. आता मात्र वेळ फार कमी आहे. बजरंग बेली हा देखील तितक्याच ताकदीचा आणि शक्तीचा संघ आहे, परंतु आता वेळेची मर्यादा असल्या कारणानं आता मात्र काहीसं आव्हान कठीण होणार आहे.
8 point Beli.
तरी सुद्धा प्रयत्न तर केलेच जाणार आहे. 22-15.
Bonus point घ्या.
सामना मात्र इथे संपलेला आहे. चालू सामन्यामध्ये जय बजरंग रोहा हा संघ विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं या ठिकाणी आभार. चला, अंतिम सामन्यामध्ये पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय बजरंग रोहा या दोन संघांमध्ये मात्र सामना खेळला जाणार आहे. रोहा संघ आपण लगेच यायचा आहे.